नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. युवारंग रांगोळी स्पर्धेत जे.जे. मगदुम इंजिनिअरिंगचा मुदस्सर मोमीन प्रथम. सांगलीतील वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगतर्फे आर्ट सर्कल अंतर्गत आयोजित युवारंग उपक्रमातील रांगोळी स्पर्धेत मुदस्सर मोमीनने प्रथम क्रमांक संपादन केला आहे. स्पर्धेत शिवाजी विद्यापीठ कक्षेतील विविध महाविद्यालयातील स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. संयोजकांनी सुचवलेले संस्कार भारती रांगोळी रेखाटन मुदस्सरने नियोजित वेळेत पूर्ण केले. तो डॉक्टर जे जे मगदुम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, जयसिंगपूरचा विद्यार्थी आहे. प्रथम वर्ष कॉम्प्युटर अभियांत्रिकीमध्ये तो सध्या शिकत आहे. या यशासाठी त्याला डॉक्टर जे जे मगदुम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदुम, व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदुम यांचे प्रोत्साहन व कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमोटे, प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील, ॲडवायझर डॉक्टर उमेश देशनावर, विद्यार्थी कल्याण विभागाचे अधिष्ठाता प्राध्यापक पी पी पाटील, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री डी आर माने यांचे मार्गदर्शन मिळाले.